तुम्हाला सर्वांना माहित आहे का, एकदा जर आपलं वय 50 झालं तर त्या 50 नंतर आपल्या या पोटांमध्ये म्हणजेच पोटाच्या आतड्यांमध्ये एकूण 2 किलोपेक्षा जास्त कचरा आपल्याला बघायला मिळतो. आणि हा एवढा कचरा जर आपल्या पोटामध्ये राहील तर आपण जे अन्न खातोय ते व्यवस्थित पचेल कस काय, आणि जे पोषक घटक आपल्या पूर्ण शरीराला आवश्यक आहे ते ॲब्झॉर्ब करण्याची ताकद या आतड्यांमध्ये राहील का? असा सगळा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? अहो मग काळजी कसली करताय? आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयी समजून घेणार आहोत. मी तुम्हाला असे काही घटक जे घरगुती आहेत आपण एकत्र करायचे आणि ते रोज प्यायला सुरुवात करा. तुमच्या शरीरामध्ये जो काही कचरा सापडलाय तो क्लीन होण्यासाठी हे औषध तुम्हाला मदत करेल. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असं एक डिटॉक्सिफिकेशन ड्रिंक बनवणार आहोत जे तुमच्या शरीराला पूर्ण आतून क्लीन करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. आणि तुमचं शरीर जर एकदा आतून क्लीन झालं तर तुम्हालाही जाणवेल की आपल्या शरीरातला जो स्टूल आहे तो इझिली पास व्हायला लागलाय. त्याचबरोबर आपलं जे पचन आहे ते सुद्धा सुधारलंय आणि आपल्या शरीरापर्यंत प्रत्येक जो पोषक द्रव्य आपल्याला आवश्यक आहे तो सुद्धा त्याकडे जातोय. पुढील 5 रात्रींसाठी तुम्ही हे करायला सुरुवात करा आणि तुमच्या जे आतडे आहेत ते पूर्ण क्लीन होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. असं एक डिटॉक्सिफिकेशन ड्रिंक जे तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला अगदी 5 दिवसांमध्येच दिसायला लागेल. चला तर मग आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटॉक्सिफिकेशन ड्रिंक सांगणार आहे, पण त्याआधी 50 नंतर आपल्या शरीरामध्ये एकूण काय बदल होतो ते एकदा बघून घेऊयात. तुम्ही जर हे रोज कराल तर तुम्हाला तुमचं पोट साफ होण्यासाठी कोणतेही महागडे औषध घ्यावे लागणार नाही किंवा तुम्हाला डॉक्टरांकडे सुद्धा जावे लागणार नाही. तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता. वाढत्या वयानुसार आपल्या शरीरामध्ये एकूण काय बदल होतात ते आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपल्या शरीरामधील जे आतडे आहेत त्यांची लांबी जर तुम्ही बघायला गेलं तर एकूण 23 फूट इतकी आहेत. आणि जेव्हा आपण जे सर्व अन्न खातो ते आपल्याला व्यवस्थित प्रकारे पचत नाही तेव्हा आपल्या या आतड्यांच्या मध्ये जी अन्न अब्झॉर्ब करण्याची जी कॅपॅसिटी असते तर हा जो कचरा आहे तो आपल्या आतड्यांमध्ये साचल्यामुळे ती ॲब्झॉर्ब करण्याची शक्ती आहे ती कमी होते. आणि त्यामुळेच एकदा तुमचं वय 50 झालं की तुम्हाला बद्धकोष्ठता असेल, शरीराला सूज येणं असेल, अन्न चांगल्या प्रकारे शरीरामध्ये पचत नसेल, तुमच्या शरीरातील जो वात आहे तो वाढला असेल, शरीरामध्ये गॅसेसचं प्रमाण वाढलं असेल, हे तुम्हाला जाणवत असेल की जशी तुम्ही एकदा 50 क्रॉस केली यांचं प्रमाण अधिकाधिक वाढायला लागतं. तसेच जर तुमच्या पोटामध्ये हा कचरा कंटिन्यू राहिला तर तुमच्या मेंदूच्या रिलेटेड कार्य सुद्धा जे आहे ते व्यवस्थित होत नाही.
त्यामुळेच तुम्हाला निद्रानाश होतो. तुम्हीच बघा ना, आपलं जर पोट व्यवस्थित साफ झालं नाही तर आपल्याला दिवसभर अतिशय चिडचिड होते आणि त्यामुळेच आपल्याला कालांतराने थकवा सुद्धा जाणायला लागतो. जर आपल्याला झोप चांगली झाली नाही, सारखा थकवा येत राहिला तर आपण आनंदी कसे राहणार किंवा आपलं हेल्थ तरी कसं काय चांगलं राहणार. आपल्या शरीरामधील जो सिरोटॉनिन नावाचा हार्मोन असतो तो 75% आपल्या आतड्यांमध्ये निर्माण होतो, जो आपल्या संपूर्ण शरीराला हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतो. नंबर 1 म्हणजे कोमट पाणी. आपण जे कोमट पाणी पितो ते जर रात्री रोज झोपताना तुम्ही प्यायला सुरुवात केली तर तुम्हाला जाणवेल की तुमचे आतडे आहेत त्या आतड्यांमध्ये ते पाणी छान प्रकारे गेल्यामुळे जी काही घाण आपल्या आतड्यांच्या आतल्या भागामध्ये आहे तर ती बाहेर निघण्यासाठी, तिला पुश करण्यासाठी ते मदत करतायत. आपल्या शरीरातील जे पचन तंत्र आहे त्या पचनतंत्राला गतिमान करण्यासाठी हे कोमट पाणी तुम्हाला मदत करतं. आणि तुम्ही जर कोमट पाणी प्यायला सुरुवात केली, एकूण आपण जो 5 दिवसाचा पूर्ण जो कोर्स आपण करतोय हा जर तुम्ही करायला सुरुवात कराल तर तुम्हाला जाणवेल की हळूहळू तुमचा जो स्टूल आहे त्या स्टूलचा रंग जो आहे तो बदलायला सुरुवात झाली. नंबर 2 म्हणजे लिंबू. तर लिंबू हे सायट्रिक ऍसिड आहे. जरी हे शरीरामध्ये ऍसिडिक वाटत असलं तरी आपल्या शरीरामधील पित्त कमी करण्यासाठी आपल्याला ते मदत करतं. आणि सायट्रिक ऍसिड असल्यामुळे आपल्या शरीरातील मूत्राशयातून जे मूत्राशयाला क्लीन करण्याचं काम जे आहे या सायट्रिक ऍसिडमुळे केलं जातं. त्याचबरोबर व्हिटॅमिन सीचं चांगलं सोर्स म्हणजे सुद्धा लिंबू आहे. त्यामुळे लिंबू तुमच्या पोटातून गोष्टी क्लीन करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. नंबर 3 म्हणजे ऑलिव्ह ऑइल. तुमच्या शरीरातील पाचक रस जो आहे किंवा पचन क्षमता वाढवण्यासाठी हे ऑलिव्ह ऑइल जे आहे ते आपल्याला मदत करतं. त्याचबरोबर आपल्या शरीरातील मल आणि मूत्र विसर्जनासाठी सुद्धा ते अतिशय उपयुक्त असे आहे. हे ऑलिव्ह ऑइल जे आहे ते तुमच्या शरीरामध्ये अगदी डिटर्जंट सारखं काम करतं. म्हणजे तुमच्या आतड्यांमधली जी काही घाण आहे ती बाहेर काढण्यासाठी आपल्याला हे मदत करते. तुम्हीच या ऑलिव्ह ऑइलच्या ऐवजी चिया सीड्स आहेत त्या सुद्धा घेऊ शकतात. चिया सीड्स ज्या असतात त्या पाण्यात जर एकदा भिजवल्या तर त्यानंतर त्यामध्ये जसं आपण सब्जा आहे तो भिजवल्यानंतर त्याला जसं आवरण निर्माण होतं त्याचप्रमाणे चिया सीड्सला सुद्धा एक आवरण निर्माण होतं आणि ते आपल्या आतड्यांच्या मधील जी काही घाण आहे तिच्या जवळ जाऊन आणि त्या घाणीला बाहेर काढण्यासाठी ते मदत करतं. म्हणजे तुम्ही एकतर ऑलिव्ह ऑइल यूज करू शकता किंवा चिया सीड्स यूज करू शकता. हे मिश्रण कधी घ्यायचं आणि केव्हा घ्यायचं तर रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही 200 ते 250 ml पाणी घेऊ शकता. हे पाणी आपण कोमट असायला हवं आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू जो आहे तो पिळायचा आहे. त्याचबरोबर एकतर तुम्ही 1 चमचा ऑलिव्ह ऑइल त्यामध्ये टाकू शकतात किंवा 1 चमचा चिया सीड्स जे आहे त्या टाकायच्या आहे. आणि हे जे मिश्रण आपण घेतलंय ते रात्री झोपण्याच्या आधी आपल्याला प्यायचंय आणि जेव्हा तुम्ही हे प्याल त्यानंतर तुमच्या पोटात गेल्यानंतर ऑटोमॅटिक ते त्याचं जे काम आहे ते करायला सुरुवात करेल.
पण तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा हे आपण मिश्रण बनवणार आहे आणि ते पिणार आहे त्याच्या 3 तास आधी तुम्ही कोणत्याही प्रकारचा रस आहार असेल किंवा फलाहार असेल, कोणत्याही प्रकारचे काहीही खायचं नाहीये. म्हणजे तुम्ही जेवण त्याच्या 4 तास किंवा 3 तास आधी व्हायला हवंय. म्हणजे तुम्हाला जर समजा हे बनवलेलं जे लिक्विड आहे किंवा जे क्लिन्झिंग, आपण त्याला डिटॉक्सिफिकेशन ड्रिंक सुद्धा म्हणू शकतो, हे जर तुम्हाला रात्री 10 वाजता प्यायचं असेल तर तुमचं जेवण हे 7 वाजता होणं हे अपेक्षित आहे आणि त्यानंतर तुम्ही हे प्यायला सुरुवात करा. हे पिल्यानंतर तुम्हाला काय काय बदल जाणवतील असं हे प्रत्येकाच्या शरीर प्रकृतीनुसार वेगवेगळं असू शकतं. पण त्यात सुद्धा जेवढे आपण सगळे आजपर्यंत एक्सपेरिमेंट केले, आपण हे डिटॉक्सिफिकेशन ड्रिंक पहिल्याच दिवशी घेतल्यानंतर आपल्याला जास्त काही हालचाल जाणवत नाही, पण काहींना जाणवू शकतात. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले म्हणजे आतड्यांमध्ये काहीतरी हालचाल होते असं आपल्याला जाणवतं. त्याचबरोबर काहींना हळूहळू दुसऱ्या दिवशी आपल्या स्टूलचा रंग जो आहे तो ग्रीन झाला आहे असं वाटतं. तिसऱ्या दिवशी काहींना आपल्या पोटामधून वेगळाच असा कचरा बाहेर निघतोय असं सुद्धा जाणवू शकतं. पण हे सगळं होत असताना तुम्ही घाबरून जायचं नाही, तर हे म्हणजे आपल्या पोटामधील जो काही कचरा आहे तो या स्वरूपामध्ये बाहेर निघतोय आणि आपलं शरीर हे आतून छान आणि सुंदर असं स्वच्छ होतंय याचं आपल्याला एक त्यामध्ये प्रतिपादन मिळतंय. त्यानंतर आपण जर समजा हे 5 दिवस केलं त्यानंतर काय आपण थांबून जायचं नाही किंवा आता झालं आपलं पोट पूर्ण डिटॉक्सिफिकेशन झालं, तर असं न करता रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर तुम्ही एक ग्लास गरम पाणी त्यानंतर नक्की कंटिन्युअसली पित राहा. तुम्ही सुद्धा मी सांगितलेलं हे जे डिटॉक्सिफिकेशन ड्रिंक आहे ते बनवलं का आणि बनवल्यानंतर तुम्हाला त्याचा काय बदल जाणवला हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला पुढचा कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर योगा विथ प्राजूला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.